तारदाळ येथे महाविकास आघाडीचा प्रचार शुभारंभ संपन्न. तारदाळ येथे महाविकास आघाडी कोरोची जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ दीपाली विनोद कोराणे, तारदाळ पंचायत समिती उमेदवार सौ अनिता पवन शिंदे आणि कोरोची पंचायत समिती उमेदवार आनंदा शेट्टी यांच्या प्रचाराचा शुभारंभ गुरुवारी सकाळी करण्यात आला. तारदाळचे ग्रामदैवत शिरकाई देवस्थानला श्रीफळ अर्पण करून विजय मिळावा यासाठी साकडं घालण्यात आलं. यावेळी महाविकास आघाडीचे नेते बहुसंख्येने उपस्थित होते. कोरोची जिल्हा परिषदेसाठी महाविकास आघाडीकडून राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी पक्षाला उमेदवारी मिळाली आहे. उमेदवारांनी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जिल्हा परिषद मतदारसंघात गावभेट दौरा करत मतदारांशी संवाद साधला आहे. या भेटीला प्रत्येक भागात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे मदन कारंडे, काँग्रेसचे शशांक बावस्कर, शिवसेना उबाठाचे संजय चौगले, राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष यासीन मुजावर, माजी जिल्हा परिषद सदस्य देवानंद कांबळे, चंद्रकांत तांबवे, विश्वनाथ मांजरे, सुनील पाटील, प्रशांत भिवरे, गजानन पाटील, उदय कोळी, संजय तिवडे, विकास खोत, गौरव जाधव तसेच महाविकास आघाडी घटक पक्षाचे पदाधिकारी, समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.